उपोषणाचा सोळावा दिवस सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील महिलांनी नाशिकमध्ये उपस्थिती दर्शवली. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील महिलांनी नाशिकमध्ये उपोषणाच्या सोळाव्या दिवशी हजेरी लावली. या महिलांच्या आगमनामुळे राज्यात खळबळ माजली असून प्रस्थापितांनाही चिंता वाटू लागली आहे. सोलापूरच्या नागरबाई चौरे आणि धाराशिवच्या काशीबाई काळे यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी विनोदभाऊ भोसले यांची भेट घेण्यासाठी नाशिकमध्ये उपस्थिती दर्शवली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. उपोषण सुटण्यासाठी आवश्यक असलेला जी आर गव्हर्नमेंट रिसोल्युशन मिळेपर्यंत महिलांनी उपोषण सोडण्याचे ठरवलेले नाही. यावेळी सोलापूर, धाराशिव आणि पंढरपूर जिल्ह्यातून शंभर ते दीडशे महिलांनी नाशिकला येऊन उपोषण कार्यकर्त्यांना समर्थन दर्शवले. या महिलांनी विजयाच्या आशेवर नाशिकमधून परत जाण्याचे आश्वासन दिलं आहे. नाशिकमध्ये उपस्थित महिलांत प्रमुखपणे नागरबाई चौरे, काशीबाई काळे, सुलेखा अत्तार, स्वाती कदम आणि इतर महिलांचा समावेश आहे. आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष संगीताताई कडाळे, मंगलताई माळेकर आणि अन्य पदाधिकारी देखील या प्रसंगी उपस्थित होते. सोलापूर, धाराशिव आणि पंढरपूरच्या महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपोषणाच्या गतीला चालना देण्यासाठी त्यांनी आपले समर्थन व्यक्त केलं.
आज अ, उपोषणाचा सोळावा दिवस. आज सोळाव्या दिवशी या उपोषणासाठी सोलापूर, धाराशिव आणि पंढरपूरवरून देखील या ठिकाणी चौरेताई या ठिकाणी आलेल्या आहेत, काशाताई देखील या ठिकाणी, आजी या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण थेट यांच्याकडूनच विचार करूया की ज्या आज या महिला ज्या आहेत पन्नास रुपये महिन्याप्रमाणे जे काम करतात, आज त्यांना फक्त सरकारकडून तीन हजार रुपये दिल्या जातात. तर सरकारला आमची एक मागणी आहे की जो पगार दिला जातो या तीन हजारामध्ये काहीच होत नाही, तर या पगारामध्ये वाढ करण्यात यावी. ही मागणी आम्ही सरकारजवळ ठेवलेली आहे. त्या मागणीसाठी मागणीसाठी सोलापूर, धाराशिव आणि पंढरपूरवरून या ठिकाणी चौरेताई आलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम आम्ही नाशिकच्या वतीने चौरेताईंचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं या ठिकाणी स्वागत करतो.
नमस्ते, मी नागरबाई परमेश्वर चौरे, सोलापूर जिल्हा.
आतापर्यंत आंदोलन केलं आणि उपोषण पण केली आणि प्रत्येक लोकांनी उपोषण केलं, पण विनोद भाऊ सारखं कोणी इंटरेस्ट नाहीच घेतलेला. त्यांनी आता सगळ्या महिलांचा, माझ्या आया बहिणी आहेत आणि मी पूर्ण महाराष्ट्राचाच विचार करणार आहे. ज्याला माझ्याकडे यायचंच असेल तर तुमच्या ऑर्डरचा पूर्ण घोटाळा झालेला आहे, ते घोटाळा जर काढायचाच असेल तरी तुम्ही विनोद भाऊकडे यावे. ह्या मोर्चामध्ये सामील जेवढ्या श्री परिचारिका होतील त्यांचं काम पूर्णपणे होणार आहे. त्यांनी प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यातले सगळ्यांनी जागृत होऊन ज्यांनी रिटायर पण झालेले आहेत त्यांनी पण यावं. आपल्या ऑर्डर तीन प्रकारच्या दिलेल्या आहेत. आतापर्यंत कुणालाही माहित नव्हतं की ऑर्डर अंशकालीन आहे का स्त्री परिचारिका आहे का स्त्री सेविका आहे. ह्या तीन पद्धतीच्या आपल्या ऑर्डर चालू केलेले आहेत आपल्याला देण्यासाठी. पण ते सरकारला एकच विनंती आहे, भाऊ दादा ज्यांनी आमचे मायबाप असतील त्यांना आमची एक कोण विनंती आहे की आम्ही तुम्हाला रक्षाबंधनसाठी तीन लाखाची आम्ही तुम्हाला मागणीच केली नाही का तीन हजाराची सुद्धा आम्ही तुम्हाला मागणी केलेली नाही. ती मागणी केलेली होती आमच्या लेकरा बाळाच्या आणि आमच्या पोटाच्या भविष्याची. ते आम्हाला एकच विनंती करून सांगायचे की तुम्ही आम्हाला काय बोलताय आणि काय येड्यात काढताय हे विषय आम्हाला मांडायचा नाही, तर आम्हाला एकच विषय मांडायचा आहे, स्त्री परिचारिका सिस्टर सोबत किंवा आता येणारे डॉक्टर आलेत पीएचसी ला उपकेंद्राला सीएचयू म्हणून, त्यांची काळजी घेण्यासाठी पण तेवढी स्त्री परिचारिका मागं ठामपणे उभारलेली आहे. तुम्ही पन्नास साठ हजाराचा शिपाई, ते शिपाई तुमच्या ऐकण्यात सुद्धा नसतो, पण परिचारिकाचा वापर कसा करतो तुम्ही? ती अर्धी वेळ स्त्री परिचारिकांनी आपल्या थिएटर मध्ये येऊन ऑपरेशन कॅम्पला उभं राहावं, ते आमचं काम नाहीये. प्रत्येक मंत्री म्हणतो की ते तुमचं काम नाहीये आणि तुम्ही त्या कामासाठी का जाता? मग आम्हाला आमचे शंभर रुपये ते त्या दीडशे रुपयाचं पेट्रोल टाकायचं आणि पीएचसी ला उपस्थित व्हायचं, हे आमचं तुम्ही काम तर नाही म्हणते. आणि क्लार्कनी आणि आपले सगळे डॉक्टर लोक स्टाफ आपल्याला अशा वर्करची तुम्ही आम्हाला दिलेली आहे आपल्या उपकेंद्राला किंवा पीएचसी ला, ते सगळे खेड्यापाड्यातून येते म्हणतात. अरे दहा हजार लोकसंख्या आम्ही उपकेंद्रामध्ये सांभाळतोय, त्याचा आम्हाला आमचा विचार तू केला नाही. तीन हजार पगारीवर राबा म्हणून सांगतो आणि दोन तासाचं काम आहे म्हणून सांगतो. दोन तासाचं ऑपरेशन कॅम्प असतं का?
पीएससी ला प्रत्येक पीएससी चा व्हिडिओ टाकलेला आहे, प्रत्येक पीएससी चं काम टाकलेलं आहे, प्रत्येक उपकेंद्राचं तुम्हाला काम दिलेलं आहे. तुम्हाला वरून तुमच्याकडे येतो, तुम्ही कुणाला कोटा देतो आम्हाला माहित नाही. एकाही स्त्री परिचारिका आपल्या आहेत ना, त्यांना कुठलाही मोबदला मिळालेला नाही. आतापर्यंत जे पगार आहे समान वेतन समान काम एवढाच द्या, हे मागणी आमची. धन्यवाद.
आजी आता बोला बोला. आता काल जसं बोललो तसंच बोला.
सर, काशीबाई अर्जुन काळे, धाराशिव जिल्हा, या जिल्ह्यातून महिला बोलत आहे. सरकारने माझी न्याय तर ऐकावे, लक्ष द्यावे, सगळ्या महिलांना सामावून घ्यावे. सगळ्या महिला कळकळीने किती लांबून आलेले आहेत, त्यांची विनंती कदर करावी, ह्या शासनाला माझी हात जोडून विनंती आहे. यानंतर जे जे माझी नागर मॅडम जी बोलली ना, त्या प्रत्येक महिलाला त्रास देत आहे. यमू सुद्धा काम सांगत आहे. पीएससी ला आठ आठ दिवस नाही, सहा सहा महिने राबवला गेला आहे, तरी पण त्याने दहा रुपये आमच्या हातावर टेकवला नाही यमोने. यमोला किती पेमेंट आहे, पार्ट टाइमला किती पेमेंट दिला शासनाने, याची न्याय काय करत नाही सरकार. आणि याच्या पुढे जाऊ द्या का? मुलं बाळा बेवडे निघालेले आहेत, प्रत्यक्ष अक्षरशः काही वैकुंठवास झालेले आहेत, त्यांची तर हाल इतकी बेकार झालेली आहे. शासन का झोपलेला आहे, त्या महिलावर का लक्ष देत नाही? याच्या बी पुढे जाऊ द्या का? महिलावर अन्याय करू नका, महिलाची जरा दक्षता घ्या. कळकळीने तुमच्या माया बहिणी जशा तशा आम्ही बी माया बहिणी असं समजा. सरकार जरा डोळे उघडा आणि न्याय द्या. याच्या पुढे मी बोलत नाही. धन्यवाद.
किती म- अं, किती रुपये महिन्याप्रमाणे काम करता ते पण सांगा ना.
पन्नास रुपयावर नाही, आता ती पहिल्यापासून सांगू
तीस पासून पन्नास पर्यंत.
हा.
का?
हो, सांगा तीस.
पंच्याऐंशी पासून सब सेंटर तयार केलेली आहे शासनाने. प्रत्येक महिला पंच्याऐंशी पासून राबत आहे. त्याच्यानंतर अर्धरी कधी दिला शासनाने? कुणाला त्र्याण्णव ला दिला, कुणाला पंच्याण्णव ला दिला, कुणाला सत्याऐंशी ला दिला, कुणाला शहाऐंशी ला दिला, कुणाला दोन हजार एक मध्ये, दोन हजार मध्ये, दोन हजार तीन मध्ये दिलेले असतील. तुम्हाला किती दिलेलं?
बोला बोला बोला.
या ऑर्डरीवर पन्नास वर जे महिला राबलेले आहे त्यांना रिटायरमेंट करून ठेवलेला आहे, त्याला कुणी सांभाळत नाही.
त्यांना मोबदला मिळाला नाही.
त्या महिलाने कसे जगायचे, ह्या शासनाला कसा विचार कळना. पन्नास वर राबला, ऐंशी वर राबला, तीनशे वर राबला, पाचशे, लास्ट बाराशे वर बारा वाजून महिलांना घरी ठेवले. याची न्याय कोण देणार आता?